स्वीट शॉपपेक्षा सुद्धा भारी, कुणाचा विश्वास सुद्धा बसणार नाही की हे तुम्ही पेढे घरी बनवलेले आहे आणि ते सुद्धा बिस्किटापासून. हा आहे पेढे आपण बिस्किटपासून बनवणार आहोत आणि खूप मस्त. सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणजे आपल्याला गॅसच पेटवायचं नाही, आरामात बसून आपण हे फॅनच्या खाली बसून आपण बनवू शकतो. तर चला मग बनवूयात. इथे मी खडी साखर घेतलेली आहे, तुम्ही साखर सुद्धा घेऊ शकता. टोटल याला 4 चमचे साखर लागणार आहे, तर मी खडी साखरेचा वापर करणार आहे. तर आता आपण हे खडी साखर बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यातून. इतकी खडी साखर लागणार नाही, त्यामुळे एका टिफिन बॉक्समध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला 2 चमचे खडी साखर घ्यायची आहे आणि घरात जेही काजू, बदाम, अक्रोड जे आहेत ड्रायफ्रूट्स 10-15 घ्यायचे आणि ते सुद्धा पावडर करून घ्यायचं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आता 10-10 रुपयाचे इथे मारीगोल्ड बिस्किट घेतलेले. नसल आवडेल तर चॉकलेट बिस्किट सुद्धा घेऊ शकता, खूप छान टेस्ट येते. आता मी 1.5 पॅकेट बिस्किटचा वापर केलेला आहे, ते सुद्धा छान असं पावडर करून घ्यायचं आहे. थोडं थांबत थांबत जर केलं, फिरवलं तर मस्त असं पावडर बनते. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता 2 चमचे मिल्क पावडर घातलेले, खूप छान टेस्ट येते आणि कुणाला कळणार सुद्धा नाही की हे बिस्किटापासून बनवलेलं आहे. आणि हे दूध थंड करून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर तेच दूध मी घेतलेलं आहे. चांगलं मळून घ्यायचं, थोडंसं तूप लावायचं कारण हे चिकट होणार नाही त्यामुळे. आता हे पेढा बनून तयार आहे, मस्त असं साईडला ठेवायचं. त्याच ताटामध्ये आपण हे डेसिकेटेड कोकोनट घातलेले 1 वाटी, 2 चमचे परत मिल्क पावडर घेतलेला आहे, 2 चमचे साखर आणि खडी साखर घेतलेलं आहे, थोडंसं व्हेनिला इसेन्शियल कोणत्याही कंपनीचं म्हणजे कोणत्याही फ्लेवरचं घेऊ शकता तुम्ही. मस्त त्याचंही असं एक असं मळून घ्यायचं, मस्त त्याला साईडला ठेवून टाकायचं. स्टफिंग सुद्धा रेडी आहे. हे जे आपण मुलांच्या बुकला कवर लावतो ते घेतलेलं आहे पेपर. आणि फूड कलर असं घालावं वाटलं मला, पण अजिबात गरज नाही, मी सांगते घालूच नका, कारण बिस्किटाचा अगोदरच कलर मस्त आलेला आहे. थोडं नाके बराबरच घातलेलं आहे मी, खूप थोडं घातलेलं आहे. आता आपल्याला हे मस्त असं चपातीसारखं बनवून घ्यायचं, चांगलं गोल या लांब जसं बनवायचं. आता आपल्याला ह्याचं हे जे डेसिकेटेड कोकोनटचं रोल बनवलेलं होतं त्या रोलना आपल्याला मस्त रोल या पेढे, लड्डू जे आकार द्यायचा आहे, जसं आकार द्यायचा आहे तसं द्यायचं. मस्त आपल्याला काही ड्रायफ्रुट्स लावायचं आहे, काही कोटिंग लावायचं आहे, सिल्वरचं, गोल्डचं काय लावायचं आहे ते लावू शकता. या असंही ठेवायचं असेल तर खूप छान दिसते. आपल्याला साईडचं थोडंसं कट करून घेऊया छान आकार येण्यासाठी. आणि हे जे पार्सल पेपर आहे त्यामध्ये मी एक 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून टाकते. नंतर मी काढून घेतलेलं आहे 10-15 मिनिटानंतर. मस्त असं आपल्याला छान टेस्टी ही पेढा तयार आहे आणि आपण आता हे कट करून घेऊया. छान असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. कोणी म्हणणार नाही की हे बिस्किटापासून बनवलेलं आहे. असे जर मिठाई आपण बनवलो राखी या फेस्टिवलसाठी कोणत्याही तर खूपच मस्त, किती छान. डेकोरेशनसाठी थोडंसं ड्रायफ्रुट्स लावून घेते आणि रेडी आहेत आपले हे पेढे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? जर व्हिडिओमध्ये थोडंही काही तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.